सोलापूर शहर वाहतूक शाखेअंतर्गत कित्येक दिवसापासून बुलेटच्या सायलेन्सरवर होत असलेल्या कारवाईचा दणका सोलापूर शहरात दिसून येत आहे. ही कारवाई सातत्याने सुरू असताना आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एका माणसाने स्वतःहून बुलेटचा सायलेन्सर काढून वाहतूक शाखेच्या वरिष्ठांना देऊन सहकार्य केले. यामुळे सोलापूर शहराला शिस्त लागेल असं देखील म्हणाले. आम्ही सायलेन्सर काढून दिलाय, पण तुम्ही द्या तुम जेणेकरून सोलापूर शहरातील नागरिकांना याचा त्रास होणार नाही. वाहतूक शाखेचे पोलीस दिवस रात्र अनेक गाड्यांवर कारवाई करतात. तुम्ही या दंडात्मक कारवाईची बळी पडू नका. वाहतूक पोलिसांना सहकार्य करा. मी अतिश शिंदे, सोलापूर शहरातला एक आम नागरिक, एक कदम अच्छाई की ओर.
मित्रांनो, नमस्कार. आज अ, बघितलो एक आठ दिवस झालं की सीपी साहेबांनी एक चांगला सिटीमध्ये उपक्रम चालू केलेला आहे. सर्व ट्रॅफिक पोलीस सगळ्या रस्त्या रस्त्याला थांबून बुलेटचे सायलेन्सर वगैरे काढून घेतात. ते सगळं बघितलं तर असं वाटलं की बाबा, माझं पण, मी पण सोलापूरकरांचा काहीतरी देणं लागतो. त्याच्यामुळे मी स्वतःहून इथं येऊन माझ्या बुलेटचा ओरिजिनल जो आ- आवाज देत होता तो सायलेन्सर काढून मी यांना दिला. तुम्ही पण माझ्याप्रमाणे स्वतःहून सायलेन्सर तुम्ही जमा केलात तर सगळीकडे शांतता होईल. आणि मी जर सायलेन्सर आज दिलं दिलो नसतो तर उद्या परवा माझ्या माझ्यावरती पण दंडात्मक कारवाई झाली झालीच असती किंवा इतर लोकांना पण त्या सायलेन्सरचा त्रास झालेला झाला असता. त्याच्यासाठी मी न चुकता तो साऊंड, तो सायलेन्सर आणून इथं जमा केलो. तसंच तुम्ही पण स्वतःहून पोलीस मित्रांशी वाद न घालता त्यांनीही आपल्यासाठीच तो साऊंड, त्या साऊंडचा लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी पण रस्त्यावरती थांबून थांबून लोकांकडून तो सायलेन्सर काढून घेत आहे. तर माझे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही स्वतःहून असेच माझ्याप्रमाणे तो सायलेन्सर जमा करावा आणि पोलिसांना, इतर सगळ्यांना सहकार्य करावं आणि सोलापुरातल्या विकासामध्ये पण भर घालावी. नमस्कार.
नमस्कार. आज खरंच एक आनंदाची बातमी, एक स्तुत्य उपक्रम, एक समाज प्रेरणेच्या माध्यमातून सोलापूरवासीय अं, श्री अतिश शिंदे साहेब अं, या ठिकाणी स्वतःहून आले. समाज प्रेरणेच्या भावनेतून त्यांनी आपल्या बुलेटचा जो मॉडिफाईड सायलेन्सर होता, ओरिजिनल सायलेन्सरच्या ऐवजी जो लावला होता, जो अं, मोटर वाहन कायद्याच्या अनुषंगाने त्याचा मोठा आवाज असल्याने, तो गुण नियमबाह्य असल्याने त्यांनी तो स्वतःहून आणून आमच्याकडे जमा केलाय. या पाठीमागं त्यांना आम्ही कोणतेही रिक्वेस्ट केलेली नव्हती. आमची कारवाई चालू असताना ते ते आले आणि त्यांनी जमा केला. अं, समाज बांधिलकी असावी तर ही असं असावी, आपणही समाजासाठी काहीतरी देणं लागतो. ही त्यांची तळमळ त्यांच्या बोलण्याच्या बाईटमध्ये त्यांनी ती सांगितली. खूप चांगलं वाटलं.
आणि अशा स्तुत्य उपक्रम यांच्यातून यांच्यापासून प्रेरणा घेऊन सोलापूरवासियांनी आप आपण अजून कोणी आणून दिले तर आपलंही अशा प्रकारे आम्ही गुलाब पुष्प देऊन स्वागत करू. आणि त्यांनी दिलेल्या का या स्वतःहून केलेल्या याच्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे दंडात्मक कारवाई केली नाही, कारण त्यांनी तो स्वतःहून आणून दिलेला आहे. अशाच प्रकारे आपणही दिला नाही किंबहुना काढून जरी ठेवला तर आपल्या विरुद्धही अशा प्रकारे कोणत्याही कारवाईला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही. आपण सोलापूरवासीय आपल्या शहरामध्ये असंच कायदा सुव्यवस्था व्यवस्थित पालन करून चांगले दिवस आपण देशाचे नागरिक आपला या ठिकाणी आपला रोल बजावूया. ट्रॅफिक पोलीस या नात्यानं मी हेच बोलेन की आपण सर्व सोलापूरवासीय आमच्या वाहतुकीच्या नियमांचे पालन करा, जेणेकरून आपणाला कोणत्याही प्रकारे दंडात्मक कारवाईला समोर जावं लागणार नाही. आपण आम्ही सहकार्याची अपेक्षा करतो की आपण नियम नियमांचं पालन करा, जेणेकरून येणारे भविष्यात होणारे मोठे अपघात किंवा या अशा कोणत्याही फेटल घटनेला आपणाला समोर जायची वेळ येणार नाही. आपला आपलं जीवन खूप अमूल्य आहे आणि आपण सर्वांनी हे पालन केलं, आपल्या स्वतःपासून जर सुरुवात केली तर सर्व ठिकाणी चांगले दिवस येतील, देशाचे नागरिक, आपला देश उज्ज्वल होईल यामुळे. धन्यवाद. मी पुन्हा एकदा आपला आभार मानतो. धन्यवाद.